नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. जवळपास अनालायझरवर 5,500-6 हजार व्हिडिओ मराठीत, 2-1 हजार हिंदीत आणि तेवढेच डिवाइनवरती आपले व्हिडिओ झालेले आहेत. म्हणजे साधारणतः मी 5, 2, 7, 2, 9 हजार व्हिडिओंच्या मध्ये साधारणतः 90,000 मिनिटे आपल्यासमोर बोललेलो आहे. या 90,000 मिनिटांच्या मध्ये माझा प्रयत्न असा राहिलेला आहे की माझी भाषा ही सुसंस्कृत असावी. आपण एक जुने पत्रकार, माजी पत्रकार म्हणून जे लोकांच्या समोर मांडतोय ते नीट असलं पाहिजे. या 90,000 मिनिटात तोल ढळणार नाही याची काळजी घेतली आहे आणि ज्या ज्या वेळेला असा तोल ढळला आहे त्यावेळेला माफी पण मागितली आहे, मान्य करून व्हिडिओही आपण वापस घेतलेले आहेत. चुकीची माहिती जाऊ शकते, एखाद्या इन्फॉर्मेशन त्याच्या सत्यतेबाबतचा गोंधळ एखाद्या व्हिडिओमध्ये असू शकतो, पण स्त्रियांचा अपमान करणे, खास करून आपल्या क्षेत्रातील स्त्रियांचा घाणेरड्या प्रतिकांच्या सहित अपमान करणे हे कधीही घडलं नाही. कदाचित पत्रकारितेतले आमचे गुरु उत्तम असल्यामुळे हे झालं नसेल, कारण त्यांची शिकवण आणि ज्यांना आम्ही फॉलो करतो त्या लोकांची संस्कृती ही स्त्रियांचा सन्मान ठेवणारी असली पाहिजे. मनात किती विष असतं आणि घाणेरडेपणा असतो हे नव्याने दिसू लागलंय. एका व्हॉट्सअप ग्रुपवरचा स्क्रीनशॉट एका ज्येष्ठ पत्रकारांनी मला टाकला. तो ग्रुप आहे मीडिया ग्रुप आणि या ग्रुपवर महाराष्ट्रातले सर्वात ख्यातकीर्त पत्रकार आहेत. आता यांना ख्यातकीर्त म्हणावं का हा प्रश्न आहे. व्हॉट्सअप ग्रुपवरचा स्क्रीनशॉट असल्यामुळे याची खात्री मी देत नाही, मी म्हणत नाही की हे त्यांचंच असेल, त्यांचं असेल तर अशा स्वरूपात मी बोलतो आहे. मुळात व्हॉट्सअप ग्रुपवरच्या अशा ग्रुपमध्ये एखादी पोस्ट टाकताना आपण ज्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे त्यामध्ये तिथल्या लोकांचा अवमान होणार नाही, घाणेरडी भाषा येणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. थेट तुम्हाला मी तो व्हॉट्सअपचा मेसेजेस दाखवतोय जो स्क्रीनशॉटच्या रूपाने माझ्याकडे आलेला आहे. या मेसेजमधून काय प्रतीत होतंय माहित आहे? मी सांगतो यात काय येते, कारण मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला ते नीटसं दिसणार नाही. मी यातून काय प्रतीत होत आहे तुम्हाला माहित आहे? यातून एक 2-3 गोष्टी लक्षात येतात. म्हणजे त्या पत्रकाराचा, माजी पत्रकाराचा मीडियाविषयीचा राग लक्षात येतोय, व्यक्तींविषयीचा राग लक्षात येतोय आणि त्याही पेक्षा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप यांच्याविषयीचा राग लक्षात येतोय. मोदींचे समर्थन करणारे अथवा देशाप्रती घडलेल्या घटनेचं समर्थन करणारे लोक कसे वाईट आहेत हे सांगण्यासाठी ज्या प्रतीकांचा आणि चिन्हांचा वापर केलाय ना, ते फार वाईट आहे. यात एक फोटो पोस्ट केलाय, अर्थात ही पोस्ट फॉरवर्डेड आहे, त्यात स्पष्ट स्पष्ट दिसतंय ती कोणीतरी पाठवली आहे आणि ती जशास तशी फॉरवर्ड केली गेलेली आहे. बरं, फॉरवर्ड करताना ती FYI for your information इतकं वाईट असतं का अशा अर्थाने पण केलेलं नाहीये ते. म्हणजे करतात ना लोक, अपमानच करायचा पण हे मला मान्य नाही, मी याचा निषेध करतो अशा स्वरूपामध्ये टाकत असतो आपण. पण ही पोस्ट जशास तशी फॉरवर्ड करून या मताशी मी सहमत आहे हे दाखविण्याचा प्रयत्न आहे. या पोस्टमध्ये काय दिसतंय? या पोस्टमध्ये काही माकडं आहेत, ज्या माकडांचा पार्श्वभाग लाल आहे, म्हणजे अगदी पुन्हा स्पष्ट भाषेत उघड्या गांडीची माकडं आहेत आणि लाल गांडींची माकडं आहेत. म्हणजे या माकडांना त्यांनी दाखवलंय आणि ही मागच्या बाजूनी काढलेला फोटो आहे. माकडांची लालच असते हे सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे. या माकडांचा फोटो टाकलाय, इथपर्यंत ठीक आहे, म्हणजे प्राण्यांचा उघडा पार्श्वभाग दाखवल्यानं फारसा फरक पडत नाही, पण त्यासोबत काही नावं दिली गेलेली आहेत. या नावांच्या मध्ये किती विकृती आहे तुमच्या लक्षात येईल. मला यात पुरुषांची नावं वापरली असती तर फारसा आक्षेप घेण्याचं कारण नव्हतं, कारण पुरुषांच्या विषयी आपण असं बोलू शकलो असतो. यात वापरलेल्या नावांची यादीच मी तुम्हाला दाखवतो. अर्णव गोस्वामी, शिव अरूर, राहुल कनवाल या पुरुष पत्रकारांच्या सोबत काही महिला पत्रकारांची नावं वापरली आहेत, तीही तुम्हाला मी दाखवतो. रुबिका लियाकत, अंजना ओम कश्यप आणि चित्रा त्रिपाठी. म्हणजे या स्त्रियांच्या नावं दाखवून त्यांना माकडाची उपाधी देऊन, तीही पार्श्वभाग उघडा केलेल्या माकडांची उपाधी देऊन या ज्येष्ठ पत्रकाराला काय साधायचं होतं? बरं, हा पत्रकार नुसते ज्येष्ठ पत्रकार नाही आहेत, यांनी लोकसत्तासारख्या दैनिकाचं संपादकपद भूषवलेलं आहे. यांनी दिव्य मराठी भास्कर ग्रुपच्या या दैनिकाचं राज्य संपादकपद भूषवलेलं आहे. हे काँग्रेसच्या कोट्यातून राज्यसभेवर गेलेले आहेत. पुढे काँग्रेसला त्यांना राज्यसभेवर घेणं जमलं नाही आणि भाजप त्यांना घेणार नाही, भाजप घेणार नाही याचा राग त्यांच्या मनामध्ये असेल आणि जे जे राहुल गांधींच्या बाबत मीडियावर बोलतात त्यांच्यावर यांनी असं तोंडसुख, माफ करा, गांडसुख घेतलेलं आहे.
या पत्रकाराच्या म्हणजे याचं नाव घ्यावं की नाही हा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतोय, कारण या माणसाचं नाव घ्यावं तर आपलीच जीभ विटाळायची. नाहीतरी मी आत्ता 2-4 वेळेला पार्श्वभागाची बोलीभाषेतली नावं घेऊन माझं तोंड विटाळलेलंच आहे. पण कधी कधी काय असतं ना, घाण साफ करायची असेल तर घाणीमध्ये उतरावं लागतं आणि ती घाण साफ करावी लागते. मी त्या ज्येष्ठ पत्रकाराला एवढंच सांगतो, तुमच्याविषयी काँग्रेसी विचारधारेचे होतात तरीही आदर होता, कारण तुम्ही जे दीर्घकाळ पत्रकारिता केलेली आहे, तुम्ही वेगवेगळ्या दैनिकांच्या मध्ये अनेकांचं करिअर घडवलेलं आहे, म्हणून तुमच्याविषयीचा आदरभाव थोडाफार का होईना शिल्लक होता. पण आता हा आदर संपलाय, कारण आपल्या क्षेत्रातील महिलांच्या विषयीच्या तुमच्या भावना काय आहेत हे आता लक्षात येऊ लागलेलं आहे. वय म्हातारं झालंय पण बुद्धी अजूनही कुमारच आहे आणि सुमारच आहे, याचं मात्र वाईट वाटतंय. दिल उम्र 55 की दिल बचपन का असा यांचा नेता राहुल गांधी आणि हे म्हातार वयातही कुमारपण मिळवणारे ज्येष्ठ पत्रकार. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, त्या सुमार बुद्धीच्या माणसाविषयी तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करायला विसरू नका. नमस्कार.